हे कोटाकल चेंगुटी येथील आयुर्वेदाचं हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी कॅन्सरसारख्या रुग्णांना खूप मोठा दिलासा भेटतोय. खूप बाहेरून येतात लोक, बऱ्याच ठिकाणाहून. केरला केरला ह्या ठिकाणावरील कोटाकल, कोटाकलमधील चेंगुटी, चेंगुटीमध्ये हे आयुर्वेदाचं हॉस्पिटल आहे. आयुर्वेदाची मेन बिल्डिंग खूप वर्षापासून आहे, ओल्ड, जुनी, खूप मोठी बिल्डिंग आहे ही आयुर्वेदाची. खाली जावं लागते थोडं. म्हणजे जवळपास दवाखाने असेच आहेत उतरंडीचे. अशाही पद्धतीने इथं खूप ठिकाणाहून लोक येतात आयुर्वेदा ह्या ठिकाणी. असं हेच म्हणून नाही, कॅन्सरचंच म्हणून नाही, बऱ्याच बिमाऱ्या आयुर्वेदिक, ओरिजिनल आयुर्वेदिक इथं बघण्यास भेटते.
ആ, എന്തോ എവിടെയാ വരുവാ?
मी किडनी स्टोनसाठी आलतो,
ഓ, കൺമണി.
त्यात ह्या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतली जाते आयुर्वेदाची.
പിന്നെ ആ, സ്തോത്രം സ്തോത്രം. എന്തുണ്ട് വിശേഷം?
सकाळी आठ वाजता अपॉइंटमेंट चालू होती, आठ वाजता
പ്രയാസമായിട്ടുണ്ടെങ്കിൽ ഓക്കെ, മെസ്സേജ് ഒന്ന് വിളിക്കാം.
स्पेशल ओ पी
ഞാൻ നാട്ടിലൊന്ന് വന്നിട്ടുണ്ട്. എനിക്ക് കോട്ടയ്ക്കലൊന്ന് വന്നാൽ പെട്ടെന്ന് തന്നെ.
या ठिकाणी आठ वाजता चालू होते.
നാളെ പിന്നെ ജോമോടെ.
खूप मोठी बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी असे बरेच काही त्यांचे खूप हॉस्पिटल आहेत या ठिकाणी. हा केरलामधील हॉस्पिटल आयुर्वेदा, खूप मोठमोठ्या बिमाऱ्या या ठिकाणी दुरुस्त होतात. हा हॉस्पिटलचा बोर्ड, डिटेल पत्ता. हे रिसेप हे आहे रिसेप्शन काउंटर. या ठिकाणी नोंदणी केल्या जाते.
वेटिंग हॉल या ठिकाणी बसून वाट बघायची. ज्याचा नंबर लागन त्याचं नाव घेतल्या जाते, पुकारल्या जाते, त्यांनी येणे इथं. डॉक्टर प्रवीण सर या ठिकाणी गोळ्या दिल्या जातात. हा मेडिकल आहे आणि ह्यांनी हे आहे इथं संस्थापक संस्थापक आहेत आयुर्वेदाचे या ठिकाणचे. यांनी सगळं एवढं विश्व या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. हे संस्थापक त्यांच्यानंतरचा वारसा यांनी यांनी चाललेला आहे.
आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.